नमस्कार सर्व विद्यार्थी मित्रांनो, आपलं सर्वांचं स्वागत आहे संघर्ष करिअर अकॅडमी दापोलीमध्ये. मी श्रीयुत गोरिवले सर आपल्यासमोर बुद्धिमत्तेचा एक नवीन टॉपिक घेऊन आलेलो आहे, ज्याचं नाव आहे घड्याळ. बुद्धिमत्ता या सब्जेक्टमध्ये काही टॉपिक आहेत जे कंपल्सरी आपल्या पोलीस भरतीमध्ये विचारले जातात आणि त्यातील एक जो आहे तो आहे घड्याळ. याचं बेसिक आम्ही कालच्या लेक्चरमध्ये घेतलं होतं, त्यामुळे आज आपण त्याच्यावरचे जे काही टाईप्स आहेत ते टाईप्स आज आपण बघणार आहोत. चला तर स्टार्ट करूया. आपला पहिला टाईप, ज्यावरती आपल्याला बेसिक काही गोष्टी आधी माहीत असाव्या लागतील. आपला प्रश्न असा असतो की तास काटा आणि मिनिट काटा, हे एकूण घड्याळामध्ये आपले तास काटा आणि मिनिट काटा यावरचे जे काही प्रश्न आहेत, आपण काल जे काही प्रश्न घेतले होते त्याच्यामध्ये प्रश्न पाहिले होते की तास काटा मिनिट काटा यांचा कोन जो आहे किती अंशाचा कोन तयार होईल, यासाठी आपण एक फॉर्म्युला बघितला होता, बरोबर ना? हां. त्याच्यानंतर आपण आरशातील प्रतिमेवरचे काही प्रश्न बघितले होते, आरशातील प्रतिमेवरचे, ज्याच्यामध्ये आपण एखादी वेळ दिलेली असते आणि ती वेळ आरशातल्या प्रतिमेत किती दिसतील यावरचे प्रश्न घेतले होते. आणि एक प्रश्न आपण कॉमन घेतला होता की जो प्रश्न कसाही फिरून विचारला जातो, जो आहे अमुक अमुक वाजले तमुक तमुक वाजले तर त्याच्यामध्ये आपल्याला किती टोल पडतील, एकूण किती टोल पडले, मग याच्या काही कंडिशन देतात, म्हणजे अर्ध्या तासाला किती पडतील किंवा वाजले असतील तेव्हा किती पडतील, समथिंग समथिंग. आणि त्यानंतर आज आपण जो बघतोय त्याच्यामध्ये आपला जो प्रश्न आहे तो आहे मिनिट काटा आणि जो तास काटा आहे ते एकमेकांवर तंतोतंत किती वेळा येतात, हा प्रश्न आहे आपला. एकमेकांवर तंतोतंत म्हणजे डोळ्यांनी दिसणारी आपली परफेक्ट 12 वाजण्याची वेळ, बरोबर? अख्ख्या घड्याळामध्ये आपण सहज असं कधी चटकन दिसून येतं, सहज चटकन दिसणारी वेळ कुठली आहे, जेव्हा तास काटा आणि मिनिट काटा परफेक्ट एकमेकांवर असतात, एकमेकांवर असे. लक्षात आलं काय? हा समजू आपण तास काटा आहे, हा आपला मिनिट काटा, तर हे जे असे फिरत असतात त्यामध्ये ते एकमेकांवरती, म्हणजे हे 12 वाजण्याची वेळ डोळ्याने दिसणारी आहे आपल्याला. 12 वाजता जसं एकमेकां परफेक्ट तंतोतंत हा शब्द आलाय, म्हणजे जरा सुद्धा ते आपल्याला एकमेकांच्या जरा सुद्धा बाहेर मागे पुढे कुठेही चालत नाही, म्हणून शब्द काय आलाय, काय आलाय, तंतोतंत, परफेक्ट, अगदी जसे एकमेकांच्या वर. मग यासाठी आपल्याला ना काही गोष्टी लक्षात असाव्या लागतात. 12 तास जे आहेत, 12 तास, 12 ते 12, लक्षात आलं का? तर या 12 तासामध्ये आपल्याला लक्षात ठेवायचे ते एकूण 11 वेळा तंतोतंत येतात. 12 तासात 11 वेळा, म्हणजे एक तासामध्ये ऍक्च्युली एक तासात ते एक वेळाच येतात.
बरोबर? एक तासामध्ये ते एक वेळा येणार, पण आपण लिहून काय घेतोय? मग 12 तासात 12 वेळा का नाही? डाऊट तयार होईल. एक तासात मी सांगतोय ते एक वेळा येतात तंतोतंत, मग 12 तासात 12 वेळा का नाही? तर याचं कारण असं आहे, जेव्हा आपण स्टार्ट करतो घड्याळ तेव्हा इथून स्टार्ट करतोय, बरोबर? मग 12 ते 1 असेल, 2 असतील, इथे आपले 3 असतील, इथे 6 असतील, करेक्ट? अरे बरोबर ना? हा. मग आता बघा, 12 पासून आपण जेव्हा स्टार्ट करणार तेव्हा आपला तास काटा आणि मिनिट काटा इथेच असतील, इथून स्टार्ट होईल. मग ऍक्च्युली जेव्हा 12 वाजता ते स्टार्ट एकमेकांवर येणार आहेत तर इथे मी काउंटिंग करणार आहे त्यांना, सुरुवातीला स्टार्ट करणार इथून 1, म्हणजे 12 ते 1 च्या दरम्यान एक काउंटिंग झालं माझं. 1 ते 2 हा एक तास आहे, त्याच्यातलं एक काउंटिंग होईल. 2 ते 3 त्याच्यातलं एक काउंटिंग होईल. असं करत करत प्रत्येक तासाला एक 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 मी इथे येईन 11 वाजता, करेक्ट? पण 11 ते 12 हा जो परत जो तास आहे याच्यात ते तंतोतंत येतात इथून इथपर्यंत या ड्युरेशन मध्ये, तेव्हा ते इथेच येतात, म्हणजे त्याला ऑलरेडी आपण काउंट केलेला आहे. म्हणून 12 तासात 12 वेळा येणार नाही, 12 तासात ते 11 वेळा येतील. लक्षात आलं? Because आपण इथं काउंटिंग केलंय त्यांना स्टार्टिंगलाच. मग पुन्हा जेव्हा येतो तेव्हा 11 ते 12 या वेळेमध्ये इथेच परत ते एकमेकावर येतील, म्हणून त्या तासातले ऑलरेडी तिथे स्टार्टिंगलाच काउंटिंग केलेले आहेत, मोजलेले आहेत. म्हणून 12 तासात 12 वेळा होणार नाही, तर 12 तासात 11 वेळा. म्हणजे एक तासात एक वेळा असलं तरी 12 तासात 11 वेळा. मग आपण याला कसं लक्षात ठेवायचं? तर डोळ्याने सहज एकमेकांवर तंतोतंत आलेले सहज चटकन सांगतो आपण, डोळ्याने दिसणारे चटकन सांगणारे सहज, असं काय आहे तर 12ची वेळ आहे, म्हणून 12ची वेळ मायनस करू एक त्यातून, मग झाला 11 वेळा. लक्षात आलं काय? अरे लक्षात येतंय का? हा, म्हणजे एक तासात एक वेळा, म्हणून 12 तासात 12 नाही, 12 तासात 11 वेळा. 24 ताशी घड्याळात आपण गेलो तर काय होईल आपलं स्टेटमेंट? 22 वेळा 24 तासामध्ये. मग आता काय केलं असेल आपण? 12 तासात एक वेळा 12ची आपण कमी करतोय ना, मग 24 तासात 2 वेळा आपण काय करणार? कमी करणार, कारण रात्री 12 वाजता परत नवीन दिवस आपला स्टार्ट होणार आहे, म्हणजे काउंटिंग परत रात्री 12 वाजता सुरू होईल. मग ती एक वेळ 12ची वेळ आपल्याला फक्त कमी करायची, एवढं लक्षात ठेव. सो आपला प्रश्न काय असतो? एका तासात तास काटा मिनिट काटा एकमेकांवर तंतोतंत किती वेळा येतात, हा आपला प्रश्न आहे. एका तासात, सॉरी प्रश्न नाही, आपलं स्टेटमेंट आहे. एका तासात तास काटा मिनिट काटा एकमेकावर तंतोतंत किती वेळा येतात? एक वेळा येतात. म्हणून 12 तासात 12 नाही 11, वजा करून घेतलं आपण हे लिहितानाच 12ची वेळ. ओके, म्हणजे 12 वाजण्याची वेळ जर प्रश्नात आल्यास तर एकूण बेरजेमधून ती वजा करावी, हे दुसरं एक स्टेटमेंट आपल्याला लक्षात ठेवावं लागेल.
लक्षात आलं का? जेवढं आता हे काउंटिंग 12 ते 12 केलंय म्हणून वजा करून घेतलंय मी. तुम्हाला जो क्वेश्चन दिला जाईल त्यामध्ये जर 12 वाजण्याची वेळ असेल तर ते तुम्हाला वजा करावी लागणार आहे तिथे प्रश्नात आली तर. म्हणजे काउंटिंग आपण करू, अमुक वाजल्यापासून तमुक वाजल्यापर्यंत असं जे जाणार आहोत त्याच्यात 12 वाजलेले आले तर ते वजा करा. इथे लिहिताना ते वजा करूनच घेतलेत आपण. लक्षात आलं का? मग प्रश्न समजा आलं 11 ते 1, 11 ते 1 असं जर दिलं तुम्हाला तर मध्ये 12 आले, मग ते तुम्हाला काय करायला लागते? वजा करावे लागते. Okay done. म्हणून आपण काय लिहून ठेवणार आहोत? 12 वाजण्याची वेळ जर प्रश्नात आली तर एकूण बेरजेमधून ती तुम्हाला काय करायचंय? मग बेरीज कसली करणार आहोत आपण? एका तासात एक, ही जी बेरीज करणार आहोत. मग किती तास दिलेत? XYZ काय देतील? सो आपण काल पण काय बघितलं होतं, जेवढं काही ड्युरेशन आपल्याला देतात, बुधवारी सकाळी अमुक अमुक वाजल्यापासून गुरुवारी अमुक अमुक वाजल्यापर्यंत, तर एकूण तास काढून घेतो ना आपण. मग हे एकूण तास काढून घेतलेत आपण 12 तास आणि 24 तास, त्याच्यातले आपण ते 12 वाजण्याची वेळ मायनस करूनच घेतलेले. डन. एवढं समजलं? जरा लिहून घेऊया आपण. आधी इन्फॉर्मेशन लिहून घेऊ आणि मग आपल्या प्रश्नाकडे जाऊ. आधी इन्फॉर्मेशन आणि मग आपल्या प्रश्नाकडे. एका तासात लिहून घ्या. एका तासात तास काटा व मिनिट काटा एकमेकांवर तंतोतंत एक वेळा येतात. एक वेळा येतात. सांगतो तसं लिहा. एका तासात तास काटा व मिनिट काटा एकमेकांवर तंतोतंत एक वेळा येतात. एका तासात एक वेळा, एवढंच लक्षात ठेवायचं आहे. एका तासात एक वेळा असं घडतं. ओके, म्हणून आपण लिहितोय 12 तासात 11 वेळा, 12 तासात 11 वेळा आणि 24 तासात 22 वेळा, 24 तासात 22 वेळा. आता हे असं का लिहून ठेवलंय आपण, का लक्षात ठेवायचं असं? जर तुम्हाला असं 2-4 दिवसावरती जर प्रश्न आला तर ते अख्खा दिवस आपण कन्सिडर करायचं आहे, मोजत बसायचं नाही. अख्खा दिवस म्हणजे 24 तासाचा आहे की 12 तासाचा भेटला आपल्याला, 24 तासाचं भेटलं तर डायरेक्ट आपलं काय होणार 22, असं डे टू डे जायचं आहे आपल्याला, म्हणून ते लक्षात असावं. बरोबर. मग डाऊट तयार झाला आपला, 12 एका तासात एक वेळा, मग 12 तासात 12 का नाही, 24 तासात 24 का नाही, तर त्याचं कारण इथे. मग हे एक स्टेटमेंट लिहून घेऊ आपण. 12 वाजण्याची वेळ जर प्रश्नात आल्यास किंवा आली 12 वाजण्याची वेळ जर प्रश्नात आल्यास एकूण बेरजेमधून ती वजा करावी. एकूण बेरजेतून काय करायची? वजा करायची. म्हणजे तुम्हाला 12 वाजण्याची वेळ कन्सिडर करायची नाहीये, तिला गृहीत धरायचं नाही. आणि आपण लक्षात कसं ठेवतो, कोणाला वजा करायचं आहे? 12ला. सहज डोळ्याने दिसणारे एकावर एक आकडे चटकन दिसणारे, चटकन दिसणारे 12 वाजण्याची वेळ. ओके, जाऊया प्रश्नाकडे. काही डाऊट आहे? नाही ना? जाऊया. 1 2 3 4, 4 पॉईंट झाले. जाऊया, प्रश्न आपला पुढे आहे. प्रश्न बघा, प्रश्न वाचा, दिसतोय? थोडंसं झूम करूया आपण, दिसतोय व्यवस्थित? ओके. सोमवारी सकाळी 6 ते बुधवारी सकाळी 6 वाजेपर्यंत तास काटा मिनिट काटा एकमेकांवर तंतोतंत किती वेळा येतील, हा आपला प्रश्न आहे. जर रीड करा प्रश्न परत. सोमवारी सकाळी 6 ते बुधवारी सकाळी वाजेपर्यंत तास काटा मिनिट काटा एकमेकांवर तंतोतंत किती वेळा येतील. ओके, आता आपल्याला बघा काय काय इन्फॉर्मेशन दिलंय. सोमवारी सकाळी, सोमवारी, थांबा जरा 2 मिनिटं, आपण काय करूया, आपण पूर्ण तास काढून घ्यायचं. बेसिक आपल्याला माहिती आहे, एक तासात तंतोतंत ना. सोमवारी सकाळी 6 ते कुठे जायचं आहे? बुधवारी सकाळी 6, बरोबर. आणि काढायचं काय? एकमेकांवर तंतोतंत. आपल्याला हे काढायचं, एकमेकांवर तंतोतंत. मग एकमेकांवर तंतोतंत काढायचं आपलं माहिती आहे, एका तासात असं किती वेळा घडतं? एकदा घडतं, बरोबर. आणि आपल्याला किती वाजण्याची वेळ त्याच्यात गृहीत धरायची नाहीये, 12 आले तर. ओके, यासाठी आपण अख्ख्या दिवसाचं पण लक्षात ठेवलंय आत्ताच. 12 तासात 11 वेळा, 12 तासी जर दिवस घेतला तर आपण म्हणजे, आणि 24 तासी पूर्ण अख्खा दिवस घेतला तर 22. ओके, मग आता बघा, जसं आपण कालच्या एका टाईपला बघितलं होतं, किती वाजले किती वाजले की तासाला पुढे जाणारं घड्याळ, तेव्हा आपण काय केलं होतं, आपण काय केलं होतं सांगा? सोमवारी सकाळी किती वाजता? 6. मग सोमवारी सकाळी 6, बरोबर, AM की PM? AM दिले. तर अख्खा दिवस काय झालं? सरांना बोला बोला बोला. आवाज कसला झाला?
व्होल्टेज कमी झाला.
आवाज कसला झाला?
व्होल्टेज कमी जास्त झाला. लाईट वरची
स्पार्क झालं की काय? फ्लॅश झालं ना?
झाला असता सगळा पटापट उडत गेला असता. बंद नसतं केलं.
व्होल्टेज कमी झालं ना.
बंद केलंय मी. थांब थांब.
लाईव्ह बंद झाला.
नाही नाही, तिथूनच बंद झाले तर बंद होईल ना.